आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
राजकुमारजी, राजकुमारजी, तुम्हाला एक निरोप सांगायचा आहे.
बोल.
हे फूल तुमच्यासाठी वनदेवीने पाठवलं आहे.
वनदेवी? वनदेवी कोण?
तीच त्या दोन्ही बाळांची आई.
त्यांच्या श्रीचरणांशी माझा प्रणाम सांगा आणि सांगा मी हे फूल युद्धात माझ्या सोबत ठेवीन.
कुमार शत्रुघ्न, तुमच्या कुळाने सदैव ऋषींची मदत केली आहे. आज तूही त्याच कर्तव्याचं पालन करायला चाललायस. आम्ही तुला विजयी होण्याचा आशीर्वाद देत आहोत. तुझी विजय यात्रा सुखद आणि सफल हो.
राजकुमारजी, राजकुमारजी, तुम्हाला एक निरोप सांगायचा आहे.
बोल.
हे फूल तुमच्यासाठी वनदेवीने पाठवलं आहे.
वनदेवी? वनदेवी कोण?
तीच त्या दोन्ही बाळांची आई.
त्यांच्या श्रीचरणांशी माझा प्रणाम सांगा आणि सांगा मी हे फूल युद्धात माझ्या सोबत ठेवीन.
राजकुमारजी, ही दोन फुलं त्या दोन बाळांनी आपल्या काकांच्या चरणांशी प्रणाम म्हणून पाठवली आहेत.
त्या दोघांना माझे आशीर्वाद द्या आणि सांगा की असे वीर बना की एक दिवस आपल्या काकालाही हरवा.